श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. 9 ऑगस्ट शुक्रवारी आलेली आहे नागपंचमी. श्रावण महिन्यातला सर्वात महत्त्वाचा आणि पहिला सण तो म्हणजेच नागपंचमी. तर या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचे आहे आणि काय करायचे नाही आहे, कोणत्या गोष्टी या आपल्याला टाळायच्या आहेत, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. नागपंचमी या सणाचं काय महत्त्व आहे हे सुद्धा मी तुम्हाला या आपल्या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी काही गोष्टी करणं हे अशुभ मानलं जातं, काही गोष्टी करणं हे टाळायला सांगितलं गेलं आहे आणि अशा काही गोष्टी जर आपल्याकडनं घडल्या तर त्यामुळे आपल्याला पुढे त्याचा आपल्या भविष्यावर काही अशुभ परिणाम हा होऊ शकतो. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत आणि कोणत्या गोष्टी या करायच्या आहेत हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया. आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी या ज्या चुका आहेत तुमच्याकडनं होऊ नये यासाठीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे ह्या व्हिडिओतून तुम्हाला ती माहिती मिळेल आणि तुमच्याकडनं त्या चुका नागपंचमीच्या दिवशी होणार नाहीत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण आता सुरुवात करूया. नागपंचमी सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे आणि नागपंचमी यावर्षी 9 ऑगस्ट रोजी शुक्रवारी साजरी होणार आहे. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुखशांती राहते आणि त्याचबरोबर कालसर्पदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष हा लिहिलेला असतो तर त्यांनी या नागपंचमीच्या दिवशी तर नागांची पूजाही नक्की करावी. नागपंचमी हा सण श्रावण शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी साजरा केला जातो. देवतांमध्ये सापांना नेहमीच महत्त्वाचं स्थान आहे. भगवान विष्णू हे शेषनागाच्या पलंगावर झोपतात आणि भगवान शंकर हे नागाला आपल्या गळ्यामध्ये ठेवतात. नाग हा शिवांच्या गळ्यातील अलंकार मानला जातो. नागपंचमीला आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी, आपल्या शेतातील पिकांचे रक्षण करण्यासाठी नागदेवतेची पूजाही केली जाते. नागपंचमीच्या दिवशी भगवान भोलेनाथांची नागदेवतेसह पूजा केल्याने आपल्या जीवनातील कालसर्पदोष संपतो आणि या दिवशी नागांना अभिषेक करून त्यांना दूध अर्पण केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये नागाचे चित्र लावून त्यांची पूजा केल्याने, त्यांना दुधाचा, दूधलायांचा नैवेद्य अर्पण केल्याने आपल्या कुटुंबावर नागदेवतेची कृपाही कायम राहते असं मानलं जातं. नागपंचमी हा सण साजरा करणं म्हणजेच नागदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तर असे हे नागपंचमी या सणाचे महत्त्व आहे. आणि आता आपण बघूया की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी या करायच्या नाही आहेत आणि कोणत्या गोष्टी या करायच्या आहेत.
तर नागपंचमीच्या दिवशी सापांना त्रास होईल असं कोणतंही काम आपल्याला करायचं नाहीये. तर सापांच्या प्रतिमेची, सापांच्या फोटोची, सापांच्या चित्राची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यांचे सदैव रक्षण करण्याची शपथही आपल्याला घ्यायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार नागपंचमीला लोखंडी कढई किंवा तवा हे वापरू नये असं सांगण्यात आलेलं आहे. यामुळे सर्पदेवाला त्रास होतो असं मानलं जातं. नागपंचमीला नागदेवतेला तांब्याच्या भांड्यात दूध हे अर्पण चुकूनही करू नका. नागपंचमीला आपण नागदेवतेला दूध हे अर्पण करत असतो. मग हे दूध आपल्याला तांब्याच्या भांड्यामध्ये घेऊन ते अर्पण करायचं नाहीये, तर ते आपल्याला पितळीच्या भांड्यामध्ये घेऊनच अर्पण करायचं आहे. नागदेवतेला दूध अर्पण करताना पितळीच्या भांड्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे नागपंचमीला जमिनीची खुरपणी, शेतातील गवत काढणं किंवा शेतामध्ये नांगरणं यासारखी जी कामे आहेत ती कामे आपल्याला चुकूनही करायची नाही आहेत. त्याचप्रमाणे आपण आपल्या घराच्या बाहेर छोटंसं गार्डनही केलेलं असतं आणि त्या गार्डनमध्ये सुद्धा आपण जी काही झाडंही लावलेली असतात तिथे सुद्धा आपल्याला चुकूनही तिथली जी माती आहे ती चुकूनही खणायची नाही आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला झाडेसुद्धा कुठलंच झाड हे तोडायचं सुद्धा नाही आहे, कारण यामुळे जमिनीत असलेल्या सापांच्या बिळाला नुकसान होऊ शकतं आणि जर सापांना या दिवशी काही हानी झाली तर त्याचा दोष हा आपल्याला लागतो. त्यामुळे या दिवशी चुकूनही तुम्ही एखादंही झाड हे तोडू नका किंवा जमिनीमध्ये नांगरणी करू नका किंवा जमीन ही चुकूनही खणू नका. त्याचप्रमाणे या दिवशी कुठलीही भाजी ही चिरली जात नाही, कुठलीही वस्तू ही कापली सुद्धा जात नाही. या दिवशी सुई, चाकू यासारख्या धारदार वस्तूंचा वापर हा सुद्धा या दिवशी करणं अशुभ मानलं जातं. त्यामुळे या दिवशी कुठलीही वस्तू चिरू नका किंवा कापू सुद्धा नका. त्याचप्रमाणे शिवणकामासंबंधित कोणतेही काम हे करू नका, कारण तसं करणं सुद्धा अशुभ हे मानलं जातं. आणि त्याचप्रमाणे सुईचा सुद्धा या दिवशी चुकूनही वापर हा करू नका. त्याचप्रमाणे या दिवशी गॅसवर तावा सुद्धा हा ठेवला जात नाही. या दिवशी ताव्याचा वापर हा सुद्धा केला जात नाही. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी तव्यावर चुकूनही अन्न हे शिजवू नका आणि त्याचप्रमाणे या दिवशी भात खाण्यास सुद्धा मनाईही केलेली आहे. नागपंचमीला सापाला दूध हे कधीही देऊ नका. वैज्ञानिकदृष्ट्या असं म्हटलं गेलं आहे की साप हे दूध पित नाही. खरे तर सापांना जबरदस्तीने दूध पाजणं हे त्यांच्यासाठी घातक ठरू शकतं. नागपंचमीच्या दिवशी नागाच्या मूर्तीला दुधाचा अभिषेक करावा किंवा नागाच्या फोटोला, नागांच्या चित्राला तुम्ही दुधाचा नैवेद्य हा अर्पण करू शकता, पण नागांना, सापांना या दिवशी चुकूनही दूध हे पाजू नका. नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदू नका, तसंच शेती संबंधित जी काही कामं आहेत ती सुद्धा करू नका. पावसाळ्यामध्ये साप हे बाहेर पडतात आणि त्यामुळे जमीन खोदल्यास त्यांना नुकसान हे होऊ शकते.
आणि या दिवशी जर सापांना नुकसान झालं तर त्यामुळे तुम्हाला खूप मोठे नुकसान हे होऊ शकते. त्याचे खूप वाईट परिणाम हे तुमच्या आयुष्यावर होऊ शकतात आणि खूप मोठे पाप हे तुम्हाला लागू शकते. त्यामुळे या दिवशी जमीन चुकूनही खोदू नका. नागपंचमीच्या दिवशी सापांचा छळ करून त्यांना मारल्याने कालसर्पदोष हा आपल्याला लागतो आणि हा दोष अनेक पिढ्यानपिढ्या आपल्याला चालू राहतो. त्यामुळे या दिवशी नागपंचमीच्या दिवशी तुम्ही सापांचा छळ हा चुकूनही करू नका. कुठल्याही सापाला चुकूनही मारू नका. तर या साऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला नागपंचमीच्या दिवशी चुकूनही करायच्या नाहीयेत. आणि आता नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हेच आपण बघूया. नागपंचमीच्या दिवशी उपवास हा ठेवला जात असतो आणि या दिवशी उपवास केल्याने साप आपल्याला कधीच दंश करत नाही, कधीच आपल्याला हानी हे पोहोचवत नाही असं मानलं जातं. या दिवशी आपल्याला नागदेवतांना दूध, मिठाई, फुलेही अर्पण करायची आहेत. मग तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तिथे सुद्धा नागदेवतेची पूजाही करू शकतात किंवा तुमच्या घरीच तुम्ही नागांचे चित्र, फोटो किंवा एखादी प्रतिमा बनवून त्याची पूजाही करू शकतात आणि नैवेद्यसुद्धा अर्पण हा करू शकतात. या दिवशी नागपंचमीचा जो काही मंत्र आहे तो सुद्धा आपल्याला त्याचा सुद्धा जप हा करायचा आहे. ज्यांच्या कुंडलीमध्ये राहू केतू हे भारी आहेत त्यांनी या दिवशी व्रत हे जरूर ठेवायचं आहे. या दिवशी सापांसाठी केलेली कोणतीही पूजा ही नागदेवतांपर्यंत पोहोचते असं मानलं जातं. म्हणूनच अनेक जण या दिवशी सर्पदेवतांच्या रूपामध्ये जिवंत सापांची सुद्धा पूजा करतात. हिंदू धर्मामध्ये सापांना सर्पदेवता म्हणून पूजनीय मानले हे गेलेले आहे. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा आणि उपवास केल्याने सर्पदंशाचा धोका हा कमी होतो आणि नागाची दुधाने स्नान करून पूजा केल्याने आपल्याला पुण्याची प्राप्तीही होत असते. आणि म्हणूनच या दिवशी नागांच्या फोटोची, नागांच्या प्रतिमेची किंवा मातीचा नाग बनवून त्याची दुधाने स्नान करून त्याची पूजाही तुम्ही नक्की करा, म्हणजेच तुम्हाला पुण्याची प्राप्तीही नक्की होईल. या दिवशी मंदिरामध्ये जाऊन भगवान भोलेनाथांना दूध अर्पण करण्यासोबतच नागमंदिरामध्ये जाऊन सर्पदेवतेला सुद्धा दूध हे अर्पण करा. तसंच गरिबांमध्ये अन्नदान करा. याने तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील आणि या दिवशी सापाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची तुम्ही नक्की काळजी घ्या. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे आणि काय करायचं नाही आहे, कोणत्या गोष्टी, कोणत्या चुका या आपल्याला टाळायच्या आहे, याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा ज्या काही चुका या टाळायच्या आहेत त्या चुका नक्की टाळा आणि ज्या गोष्टी या करायच्या आहेत त्या गोष्टी नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.